पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी संवाद कुठं करावा ह्याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. खरं म्हणलं तर आपल्याला वाद करायचाच नसतो, आपली इच्छा नसते वाद करायची. आपल्याला वाटत असतं की आपण एखादा चांगला संवाद एकमेकाबरोबर करावा, त्याच्या काही हिताच्या गोष्टी आपण ऐकाव्यात, आपल्या हिताच्या गोष्टी त्यांना सांगाव्यात, असं वाटत असतं आणि आपण बोलायला सुरुवात करतो. पण गंमत अशी होते की समोरच्या माणसाला जर वादच करायची इच्छा असेल, संवादाच्या ऐवजी वादाकडे त्याचा जर कल असेल तर आपल्या लक्षात ते पटकन आलं पाहिजे आणि अशा वेळेला मनुष्यानं त्याच्या ठिकाणी बोलणं बंद केलं पाहिजे. कारण का, आपल्याला संवाद करायची इच्छा आहे पण समोरचा जर वादाला प्रवृत्त झाला तर मग संवाद होऊ शकत नाही. संवादाची भूमिका दोन्ही बाजूंना असावी लागते तर तो संवाद होत असतो. एकाला वाटतं संवाद करावा पण दुसऱ्याला वादच करायची इच्छा असेल तर. मंडळी, व्यवहारातलं सोपं उदाहरण घ्या. नवरा बायको रोज खूप भांडतात. एकदा नवऱ्याने असा विचार केला की आता आपण भांडायलाच नको, आपण सुखसंवाद करू, एकमेकांच्या बरोबर संवादानं बोलू, चांगलं बोलू, असा विचार त्यानं केला. आणि आल्यानंतर त्याने ठरवलं की बाबा आज बायकोला आपण कुठलाही वादाचा विषय काढायचा नाही, भांडणाचा विषय काढायचा नाही असं ठरवलं. आणि तो आल्यानंतर म्हणला, काय आज सगळं आवरलं वाटतं लवकर, असं सहज बोलायला गेला. हा, ती म्हणली, का आवरेन नाही तर बसीन, तुम्हाला काय करायचं, आता काय करावं अशा वेळेला. त्यांनी विचारलं, म्हणले आज भाजी खूप चांगली झाली आहे, फार चव आहे भाजीला, तर येणारच की चव, रोज बाहेरचं गिळून येत आहे. असं जर म्हणजे आपण चांगलं बोलायला प्रयत्न केला तरी समोरचा मनुष्य जर वाकड्यातच शिरत असेल तर तिथं संवाद होऊ शकत नाही. मग तो घरातला असेल किंवा अध्यात्मातला असेल किंवा सामाजिक पातळीवरचा असेल. तेव्हा हे आपण लक्षात घ्यावं की आपल्याला ज्याच्याशी संवाद करायची इच्छा आहे ती व्यक्ती आपल्याशी संवाद करू इच्छिते का, त्याची इच्छा आहे का आपल्याशी संवाद करायची. असं जर असेल तर संवादाला प्रवृत्त व्हावं, अन्यथा त्या ठिकाणी मौन धरावं. मग संवाद कुठं करावा तर तुटे वाद संवाद तेथे करावा. ज्या ठिकाणी वाद तुटला जातो, म्हणजे वाद करायची इच्छा कोणाचीच नसते, फक्त आनंदानं गोड प्रेमळ अशा पद्धतीनं बोलावं किंवा एकमेकाच्या हिताच्या सुखदुःखाच्या गोष्टी आनंदानं सांगाव्यात असं जिथं वाटतं त्या ठिकाणी माणसानं बोलण्याला प्रवृत्त व्हावं, तिथंच बोलावं.
आणि जगामध्ये जर अशी माणसं कोण असतील तर ती केवळ आणि केवळ संत आहेत. संतांच्या बरोबर आपण संवाद करू शकतो. जगामध्ये इतर संवाद करण्याला आपल्याला योग्य कोणच नाही. कारण का, तर प्रत्येकाच्या ठिकाणी आपला स्वतःचा असा काहीतरी स्वार्थ असतो. स्वतःचं एखादं मत घेऊन समोर एखादा मनुष्य आलेला असतो, त्याला आपलं मत पटेलच असं नाही, मग तिथूनच वादाला सुरुवात होत असते. म्हणून संवाद करत असताना एकतर अंतःकरणामध्ये प्रेम असावं लागतं दोघांच्याही एकमेकाबद्दल, तर संवाद होऊ शकतो. अन्यथा एखादा समजून घेणारा व्यक्ती जर असेल, भले आपण अज्ञान आहे, आम्हाला काही कळत नाही, पण समोरचा व्यक्ती पूर्ण ज्ञानी असून समजूतदार असेल, त्याच्या आपल्याबद्दल त्याच्या मनात दया असेल, तर भले आपली एखादी गोष्ट चुकली बोलताना तरी तो मनुष्य क्षमा करून हसून आपल्याला म्हणेल, बाळा असं नाही बरं का, तू म्हणतोस ते बरोबर आहे, पण असं नाही आहे ते, हे असं आहे, असं म्हणून आपल्याला तो म्हणजे कोणत्याही प्रकारच्या आपल्या स्वाभिमानाला धक्का न लावता, आपला अहंकार न दुखावता आपल्याला म्हणणं योग्य प्रकारे पटवून देऊ शकतो. असा ज्ञानी आणि सहनशील मनुष्य जो असतो त्या ठिकाणी आपण संवाद करू शकतो. अन्यथा अहंभाव अहंकार जिथं असेल, दोघंही अहंकारी असतील तर संवाद होऊ शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की तुटे वाद संवाद तेथे करावा. आणि असा संवाद करत असताना विवेके अहंभाव हा पालटावा. परवा हा विषय येऊन गेलेला आहे की अहंकार अंतःकरणातली मीपणाची वृत्ती ही पालटण्याकरता विवेक अंतःकरणामध्ये असला पाहिजे. विवेक म्हणजे सत्सत बुद्धी ज्याला म्हणतात, सत आणि असत ह्याच्या दोन्हीमधला फरक करण्याची जी बुद्धी आहे तिला सत्सत बुद्धी म्हणतात किंवा विवेक बुद्धी म्हणतात. त्या बुद्धीनं अहंकाराचा, अहंपणाचा त्या ठिकाणी आपण नाश करावा की तो आपल्या अंतःकरणातला तो काढून टाकावा. म्हणून वि विवेक अहंभाव हा पालटावा समर्थ म्हणतात. आणि हे सगळं करत असताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, जनी बोलण्यासारखे आचरावे. मनुष्याला जगामध्ये महत्त्व केव्हा प्राप्त होतं, त्याच्या शब्दाला किंमत केव्हा प्राप्त होते, तर तो जसा बोलतो तसा आचरण करतो त्यावेळेला त्याच्या बोलण्याला किंमत प्राप्त होते. ह्याचे दोन अर्थ होतात, विपरीत अर्थानं सुद्धा घेता येतं. बोलण्यासारखे आचरावे म्हणजे काही माणसं वाकडं बोलतात आणि वाकडंच वागतात, त्यालाही बोलण्यासारखं आचरण म्हणतात, पण त्या माणसाची किंमत जगामध्ये कुत्र्याची किंमत होते. बोलणंही वाकडं आणि आचरण वागणंही वाकडंच असतं त्याचं. एखादा दारू पिलेला मनुष्य तो बोलतोही वाकडा आणि चालतोही वाकडाच, मग त्याला म्हणतात का बोलण्यासारखे आचरावे, तर त्याला नाही म्हणत. चांगलं बोलणं आणि चांगलं आचरण करणं यासाठी तो शब्द आहे, जनी बोलण्यासारखे आचरावे. भले जगाला म्हणतो दान धर्म करा, दानाचं फार मोठं पुण्य आहे, अन्नदान करा, गरीबाला द्रव्यदान करा, वस्त्रदान करा, परंतु स्वतःच्या घरामध्ये आलेल्या माणसाला जर एक गपर चहा जर देत नसेल किंवा भुकेलेला अर्धी भाकरी जर स्वतःची कधी देत नसेल तर त्याच्या ह्या पुण्यकर्म करा म्हणण्या या म्हणण्याला काय अर्थ राहतो? ते फक्त बोलणं झालं दुसऱ्याला सांगण्याकरता. म्हणून लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण असं म्हणले त्याला. तेव्हा तसा असता उपयोग नाही. मनुष्य समोरचा आपण ज्यावेळेला बोलत असतो त्यावेळेला आपल्या आचरणाकडेही माणसं लक्ष देत असतात की बाबा याचं आचरण कसं आहे, हा स्वतः कसा वागतो हेही बघत असतात आणि दोन्हीचा मेळ बसतो का ह्याचा विचार समोरची माणसं करत असतात. हे मनुष्यानं लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून जरी बोलण्यासारखे आचरावे, आपल्याला महत्त्व मिळायचं असेल, आपल्याला समाजानं मोठं म्हणावं वाटत असेल तर आपलं बोलणं आणि आपलं आचरण ह्या दोन्हीचा मेळ बसला पाहिजे, दोन्हीमध्ये एकवाक्यता आली पाहिजे, तरच हे घडत घडू शकतं. समर्थ म्हणतात असं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे सगळं होण्याकरता क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. माणसाची क्रिया पालटण्याकरता मनुष्याकरता एकच सन्मार्ग आहे, तो म्हणजे भक्तीचा मार्ग आहे. क्रिया म्हणजेच आचरण, क्रिया म्हणजेच वागणं. आपलं दैनंदिन आचरण जे आहे, जे दुर्गुणी असेल म्हणा, वाईट स्वभावाचं, वाईट प्रकृतीचं आचरण असेल म्हणा, ह्या गोष्टी पालटण्याकरता भक्तिमार्ग हा सगळ्यात सुलभ आणि सोपा मार्ग सांगितलेला आहे. कारण भगवत भक्तीच्या एकदा मार्गाला मनुष्य लागला की त्याचं अंतःकरण निर्मळ होतं, अंतःकरण पवित्र होतं. पवित्र अंतःकरण झाले की त्याच्यामध्ये विचार पवित्र येतात, पवित्र विचार मनात आले की बोलणं पवित्र होतं आणि त्याच्या वागण्यामध्येही आपोआप अशा प्रकारचा बदल होत असतो. हे सगळं एका भक्ती मार्गाच्या योगानं घडतं. म्हणून समर्थ म्हणतात की क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. अशा प्रकारचा सहज, सुलभ आणि सोपा उपदेश समर्थांनी जाता जाता या श्लोकामधून केलेला आहे. तेव्हा हे चिंतन या श्लोकाचं आपल्याला मंडळी कसं वाटलं ते जरूर कळवा. आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर पोचवा. तेव्हा भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.